नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहत आहात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, दररोजच्या जनजीवनामध्ये सर्वांच्या मागं पळापळी असते, सर्वांच्या मागं आपापले व्यवहार आहेत. काही जण जॉब करतात, काही जण व्यवसाय करतात, काही जण शेती करतात. परंतु आज समाजात काय चाललंय या गोष्टीकडं सर्वांना कुठंतरी थोडंफार लक्ष देण्याची वेळ आलेली मित्रांनो. कुठंतरी शाळा असतील, कुठंतरी मंदिर असतील, कुठं हॉस्पिटल असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी आज ज्या गोष्टी घडत आहेत, म्हणजे लहान बालकावर असेल किंवा मोठ्या महिलेवर असेल किंवा एखाद्या युवतीवर असेल, कुठंतरी बलात्काराचे प्रकार घडत आहेत. या गोष्टीमागं कारण काय? कारण मित्रांनो, हे जे प्रकार घडायला लागलेत हे अचानक उठून एखादा जसा रोडवर ऍक्सिडेंट होतो तसं ऍक्सिडेंट सारखे अचानक उठून घडणारे प्रकार नाही आहेत. जी काही हॉस्पिटलमध्ये प्रकार झाला, या प्रकाराच्या मागं कुठंतरी महिना 15 दिवसांआधी किंवा त्या गोष्टीशी काहीतरी संलग्न विषय असणार आहे. मागच्या काळात मंदिरामध्ये एका प्रकरण झालं, आज शाळेमध्ये झालं, काल बदनापूरचं झालं, आज अकोल्याचा विषय कानावर आला. मित्रांनो, हे विषय पडद्यावर आलेले विषय आहेत, परंतु आज चार दोन विषय असतील पडद्यावर आलेले, परंतु या पडद्याच्या पाठीमाग हजारो विषय आहेत मित्रांनो, हजारो. ही जे आज फक्त चार दोन विषय पडद्यावर आले तर, परंतु हजारो विषय असे पडद्याच्या पाठीमागे जे की ट्युशन असेल, शाळा असतील, मंदिर असेल किंवा हॉस्पिटल असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी आज सुद्धा अनेक मुलीवर, अनेक महिलावर अत्याचार चालू आहेत. हे पडद्यावर आलेले विषय चार दोन फक्त, परंतु पडद्याच्या मागून असे हजारो विषय अजून सुद्धा चालू आहेत. या गोष्टी थांबवण्यासाठी समाजातील प्रत्येक घटकानं जागृत होणं गरजेचं आहे. एखाद्या गोष्टीची चूक निदर्शनास आल्यास तिथं कुठंतरी आई वडिलांना लक्ष देणं गरजेचं आहे, समाजातील घटकांना लक्ष देणं गरजेचं आहे. समजा हॉस्पिटलमध्ये असेल, मंदिरामध्ये असेल किंवा शाळेमध्ये असेल, या सर्व गोष्टीमध्ये हॉस्पिटलच्या हॉस्पिटल प्रशासन किंवा त्यांची त्यांची यंत्रणा जर एखाद्या लक्ष देऊ शकत नसेल तर बाकीच्यांच्या लक्षात आल्यानंतर त्या गोष्टीवर फोकस देणं गरजेचं आहे. मंदिरामध्ये एखादा कुठे एखादा प्रकार घडत असेल तर फक्त मंदिर प्रशासन जबाबदार नाही, तर बाकीच्यांच्या कोणाच्या नजरेत आलं तर त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. किंवा शाळेत एखादा असा प्रकार घडत असेल, तिथल्या शिक्षकांच्या लक्षात येत नसेल किंवा अदर ठिकाणी कोणाच्या लक्षात येत असेल तर त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. मित्रांनो, असा हे जे आहे शाळा, मंदिर किंवा हॉस्पिटल याच्यापेक्षा वेगवेगळ्या ठिकाणी अजून बलात्काराचे प्रकार घडलेले आहेत किंवा एखाद्या मुलीवर, एखाद्या महिलेवर अन्याय अत्याचाराचे प्रकार घडलेले आहेत. या गोष्टी थांबवायच्या असतील तर समाजातील प्रत्येक घटकानं जागृत होऊन लक्ष देणं गरजेचं. आपल्या आजूबाजूला काय घडतंय, कोणावर अन्याय व्हायलाय, कोणावर जाणून बुजून अन्याय केला चाललाय, एखाद्या गल्लीमध्ये, एखाद्या गावामध्ये, एखाद्या शहरामध्ये सुद्धा असे प्रकार जर घडत असतील तर त्या गोष्टीवर समाजातील घटक म्हणून लक्ष द्या मित्रांनो. अशा घटना घडल्याच्या नंतर मेणबत्त्या जाळून, मॉबनं रेल्वे थांबवून, एसट्या जाळून उपयोग होणार नाही. आपण सतत सतत जागृत राहा आणि जास्तीत जास्त आपण या गोष्टीकडे लक्ष, एखाद्या घटना व्हायच्या आधी थांबवा. अनेक ठिकाणी कुठं हॉस्टेलला काही प्रकार घडायला लागलेत, कुठं अनेक ऑफिसला प्रकार घडायला लागले. ह्या गोष्टी थांबवायच्या असतील तर फक्त प्रशासनावर अवलंबून राहून जमत नाहीये. प्रशासन कठोर पाहिजे, प्रशासनाचे नियमावली कठोर पाहिजे, पण त्यापेक्षाही अधिक आपल्याला सामाजिक जीवनात जगत असताना सर्वसामान्यांनी या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, फक्त आणि फक्त प्रशासनावर अवलंबून राहून जर आपण ह्या गोष्टी उघड्या डोळ्यानं बघत बसलो तर ह्या गोष्टी थांबणार नाहीत. ह्या गोष्टी थांबवायच्या असतील तर पावला पावलाला सर्वांनी जागृत होणं गरजेचं आहे. पावला पावलाला सर्वांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आपल्या घरातील मुलीबाईकडे आपण रात्रंदिवस लक्ष देणं गरजेचं आहे. मुलींना सुद्धा प्रत्येक गोष्टीचं ज्ञान देणं गरजेचं आहे. जर समाजामध्ये कुठली गोष्ट घडत असेल तर त्या गोष्टीसाठी समाजानं ह्या समाजाची किंवा त्या समाजाची किंवा ह्या जातीची किंवा त्या जातीची असं टार्गेट न करता सामूहिक दृष्ट्या अशा गोष्टी थांबवण्यासाठी लक्ष देऊन पुढे येणं गरजेचं, ही काळाची गरज आहे. ज्या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये आपण लहानाचं मोठं झालो, त्या छत्रपती शिवरायांचं स्वराज्य कसं होतं आणि आज जे महाराष्ट्र किंवा आज जे आपण हिंदू राष्ट्र म्हणून ओळखलं जातो, त्या देशामध्ये जर असे प्रकार उघड्या डोळ्यानं बघत असताल किंवा असे प्रकार घडत असताना आपण त्याला प्रोत्साहन देत असताल, ते कुठं थांबवा. मित्रांनो, आपल्या डोळ्यासमोर एखादी गोष्ट घडत असेल तर त्या गोष्टीला कुठंतरी मोठी घटना होण्याच्या आधी कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी सर्व समाजातील घटकांनी जागृत होऊन येणाऱ्या काळामध्ये अशा घटना घडू नयेत याची दक्षता घ्यावी. आई वडिलांना किंवा भाऊ असतील किंवा आजोबा असतील यांनी सुद्धा या गोष्टीकडे लक्ष द्यावं. शाळेचं प्रशासन असेल, ह्यांनी कुठल्या नियमानं नुसत्या ड्रेसवर कुठं इन करून बुट घालून हे शाळेचं प्रशासनाचं काम नाही किंवा शिक्षण शिकण्याचं एवढंच सुद्धा नाहीये. किंवा मंदिरामध्ये काय घडायला लागलंय, हॉस्पिटलमध्ये काय घडलं, पोलीस यंत्रणेनं सुद्धा जिथं योग्य प्रकारे एखाद्यावर खरंच अन्याय होत असेल त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करावा आणि कायद्याचा धाक ठेवावा. सामाजिक घटकात गार्डनमध्ये असेल, सामाजिक ठिकाणी कुठं मुला मुली असतील की या गोष्टीवर लक्ष द्यावं. आता गरज आहे, कारण वेगवेगळ्या ठिकाणी हा प्रकार घडण्यासाठी सुरुवात अचानकच कुठला प्रकार घडत नाही, याची सुरुवात कुठून होईल त्या गोष्टीकडे पोलीस प्रशासन असेल किंवा समाजातील घटकांनी लक्ष द्यावं. एखादा डोळ्यासमोर आपला प्रकार आला त्या मुलीच्या आईवडिलाला सांगावा, मुलाच्या आईवडिलाला सांगावा, किंवा असे काही कोणावर जाणून बुजून एकतर्फी कोणाचा प्रेम असेल किंवा एखाद्या मुलीच्या मनात नसताना कोणता मुलगा टार्गेट करत असेल त्या गोष्टीकडे समाज घटकांनी लक्ष द्यावं मित्रांनो. तर ह्या गोष्टी थांबत्याल आणि या गोष्टी थांबवायच्या असतील तर फक्त प्रशासनावर अवलंबून राहून थांबणार नाहीत. सर्वांनी जागृत होणं गरजेचं, एवढंच या ठिकाणी बोलतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.